महाराष्ट्र, चला सगळ्यांना माझा नमस्कार. आम्ही चालले स्वामींना चाललेले आहे. तर मला घेण्यासाठी कोण आलेले आहे चला बघूया, दाखवते तुम्हाला. ठीक आहे, चला बघा चाललोय आम्ही एकदम. ये का <laughs> हे बघा माझी मैत्रीण आली मला घ्यायला, गाडी घेऊन आली बघा. चला आम्ही जातो. आमचा पाहुणा पण आलाय. पाहुणा तुम्हाला मी शेवट दाखवते, शेवट व्हिडिओ झाल्यानंतर पाहुण्यांना. ए हात कर, हात कर, हात कर. दिसला बाय पाहुणा दिसला. <laughs> चला तुम्हाला दाखवते अजून पुढचा प्रवास. ठीक आहे, चला चल यस बाय. हा नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? आम्ही कुठे चाललोय माहिती आहे? शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल एकदम. ठीक आहे, तर आता आम्ही इथे पेट्रोल भरत आहे.
पेट्रोल नाही हो, CNG.
CNG काय बोलतो? हां, तुम्ही यांना ओळखता? हिला ओळखता? ओळखता ना?
विसरले असते.
विसरला आता म्हणजे तुम्ही अजून ताजा याददाश्त करा. माझी याददाश्त गेली, तुमची नाही गेली. <laughs> ठीक आहे, तर आता आम्ही चाललेलो आहे. आता नाही सांगणार पण मी नक्कीच तुम्हाला दाखवणार. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सबस्क्राईबला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, फॉलो करा आणि नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता बोलताना सुद्धा अटकते. <laughs> ठीक आहे, चला बघा आमची गाव हे बघा. खूप खूप तुम्हाला छान छान तुम्हाला बघा ब्लॉग बघायला भेटेल एकदम. ठीक आहे, चला मग
चला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही चाललेलो आहे ह्याला स्वामी समर्थला. आणि आता मी प्रतीक्षाच्या घरी आली, सासू सासऱ्यांच्या घरी आलो आम्ही रात्री इथं आलेलो आणि आता सकाळच्या पारी इथून आम्ही जाणार आहे एकदम. हे बघा प्रतीक्षाच्या सासूचं घर आहे, खूप छान आहे. एक दिवशी येऊ आपण ह्यांचा रेसिपी दाखवू मस्तपैकी. बघा ह्यांचा वारा बघा, खूप छान आहे. तर त्यांचं मी तुम्हाला सगळं दाखवते. बघा इथं सगळं झाडं बिरं सगळं आहेत, करीपत्त्याचं आणि रामफळाचं, मस्त वाटतं इथं बघा. चिकूचं झाड आहे, सगळं झाडं झाड आहेत बघा. याला चिकू लागलं नाही ते अजून. हे बघा, बघू शकता एकदम मस्तपैकी एकदम. हो का, झाडं तर खूप छान आहेत बघा. फुलं पण आहेत झाडाच्या आतमध्ये. हे कोणतं फुलं आहे नक्की सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये. वा मस्त आहे हे बघा. आणि हे झाड कसं आहे इकडे ग प्रतीक्षा, तुझ्या सासूला बोलू. हे झाड कशाचं तुम्ही सांगू शकता, ओळखू शकता का तुम्ही हे झाड? नक्की सांगा. हे बघा फुल. आता मी आहे ना प्रतीक्षा सासूबाईला बोलवते, ते सांगतात. बोलून तुझ्या आईला. बघा किती छान छान हो का, ह्याचं पण आहेत बघा. मिरचीचं झाड आले हो का इथे, मिरच्या मिरच्या.
असला अवतार म्हणून.
त्या म्हणतात माझा असला अवतार आहे. अहो या कॅमेऱ्यामध्ये लय भारी दिसतंय, या कॅमेऱ्यामध्ये लय भारी दिसतंय या. हा लय भारी दिसतंय. मेकअप टाकते तुमच्या ह्याच्यावर.
मेकअप लाली बिली लावता का मला?
होय.
या लवकर. हे झालं सांगा काय. बघा, हे आमच्या प्रतीक्षाच्या सासूबाई आहेत, आमच्या पाहुण्याची आई आहे, म्हणजे म्हणजे माझी पण आईच आहे. ठीक आहे. बघा, हे झालं सांगा तुम्ही ह्याचं.
ब्रह्मकंबळ.
बघा, ह्यांच्या दारात आले आणि ह्यांच्या दारात आलं एक सण दोन दोन आल्यात एकदम, माहिती आहे का?
महादेवाला फुलं वाहते ती. हा, 35 35 आले होती फुलं एका टायमाला.
खूप फुलं लागतात एकदम. 35 आले होते माहिती आहे का? खूप छान आहे ते एकदम. आणि एक हे म्हणजे रात्रीचं किती वाजता खुलतं फुल?
10:30ला.
10:30 वाजता खुलतं, म्हणजे घुम असं खुलतं. आणि सकाळच्या पारी असं असं होतं काय?
हा. हा.
सकाळच्या पारी असं होतं एकदम, माहिती आहे का? बघा त्यांचं घर बघा. तुम्हाला किती मुले आहेत?
एकच मुलगा आहे.
आणि एकच मुलगा आहे?
हा.
आणि मुली?
नाही.
मी आहे की.
हा, आहे की.
चला, प्रतीक्षा आहे ना, ही माझी आईच आहे आजपासून. आणि आजपासून काय पहिल्यापासून आहे एकदा, असं काय नाही. तर आपण <laughs> धन्यवाद नका म्हणून.
धन्यवाद.
बघा त्यांचं घर मी तुम्हाला दाखवते.
पारिजातकचं झाड दाखवा की.
हां, दाखवलं दाखवलं की.
पारिजातकचं. होय.
हां, दाखवलं बघा, ठीक आहे, दाखवलं. आता प्रतीक्षाचे पप्पा सासरे बुवा आहेत ना, तिकडे आहेत त्या साईडला. हे बघा आमची प्रतीक्षा बघा.
रात्री पंचपक्वान केले आम्ही.
आम्ही रात्री व्हिडिओ काढणार होतो, खूप छान जेवण बनलं होतं, एवढं मस्त पत बनवलं होतं बघा. तुम्हाला सांगते, बुंदी होती, लाडू होते तिळाचं, त्याच्यानंतर कापण्या होत्या, त्याच्यानंतर भाकरी.
त्यांना काय माहिती कापण्या काय असतं.
असं माहिती बघा, आता सगळे लोक म्हणत आहेत बघा की
त्यांना माहित नसतं होय.
पाणी आफ्रिका पाणी पिते.
सगळं खूप काय जेवण होतं. पण मी व्हिडिओ काढणार होते, पण मला कसं वाटलं की कोणाला चांगलं वाटतंय कोणाला नाही वाटतंय, म्हणून आपलं मी चुपचाप बसलेले. मग नंतर ते बोलले मला, प्रतीक्षा की तू व्हिडिओ का नाही काढला? तर मला असं वाटलं की आपण एखाद्याच्या घरी आलोय तर कोणाला आवडतंय नाही आवडतंय, म्हणून मला ना आता ते हे नाही होतं. मग ते म्हणले नाही बिंदास करा म्हणते व्हिडिओ बिंदास.
बिंदास बिंदास बिंदास.
हा, आणि मी आहे ना बघा, प्रतीक्षाने व्हाईट कपडे घातले म्हणून मी पण व्हाईटच कपडे घातले नाही, मी जीन्स टॉप घालणार होती.
सेम सेम.
पण स्वामींना चाललोय आणि स्वामींना आम्ही हेच मागणं आहे आमचं की आमच्या जीवनमध्ये जे काय दुःख आहे ते सगळं दूर हो आणि नवीन आयुष्य चालू होऊन द्या आणि माझं सुख आणि चांगला संसार होऊन द्या.
झालं झालं.
प्रतीक्षा होऊन द्या, तुमचं पण होऊन द्या. ज्याने ज्याने मला फॉलो केले, लाईक केले, सगळ्यांचं सगळ्यांचं होऊन द्या, तुमच्या मागं माझं होऊन द्या, बरोबर आहे का?
त्यांचा होऊ द्या, स्मिताताईचा होऊ द्या.
आणि खूप लोकांनी सांगितलं की स्मिता खूप बदलली आणि खूप छान मी बदलली.
येस म्हणा नक्की.
आणि खरोखर सांगते, मनाने खूप म्हणजे माझ्या मनामध्ये काही कपट नाही, काहीच नाही.
काय ना काय नाही.
जर मी चांगली नसते तर ही मला रात्री गाडी घेऊन आली नसती न्यायला, माहिती आहे का? पुण्याहून आली आणि आता मला खूप आग्रह करते चल चल, पण तिला मी म्हटलं नाही, रक्षाबंधन होऊन दे, माझ्या पोराचा बड्डे होऊन दे आणि मुंबईला जाते आणि मुंबईवरून मला सगळं काम निपटून मग तुझ्याकडं.
बरोबर. नाही, आमचं बी रक्षाबंधन आहे ना, आमच्या लेकीचं बी रक्षाबंधन आहे ना.
हो बाई, पण सगळं करू आपण, ते निवांत करू रक्षाबंधन. पण ते माझं मुंबईचं मेन आहे, ते सगळं मेन बिन करून बिरून मग निवांत त्याच्याकडे 8-10 दिवस राहणार. मस्तपैकी सगळं पुणे तुम्हाला दाखवते.
नक्की नक्की नक्की.
पुण्यामध्ये आपण मस्तपैकी मेटअप ठेवूया, मस्तपैकी सगळ्यांना भेटेल. मला कोणाचं काही नको, तुमचा फक्त मला आशीर्वाद द्या, मला दुसरं काही नको एकदम, बरोबर आहे का नाही? हो का, लोकांचं किती आपण घेतलं ना ते आपल्याला कमीच पडतं.
बरोबर आहे.
म्हणून आहे ना, मला कोणाचं काही नको, तुम्ही मला फक्त आशीर्वाद द्या. आणि स्वामींचं दर्शन घेऊन स्वामीला हेच बोलणार आहे, स्वामी मला फक्त आशीर्वाद द्या आणि मला ताकद द्या, मला काम करायला, बोलायला, चालायला सगळं काय असेल ते माझं, आणि माझं सगळं दुःख सगळं दूर करा आणि आयुष्य माझं खूप चांगलं बनवा. आणि म्हणतात ना, मला कोणाला बुधवा नाही द्यायचा, काहीच नाही द्यायचा, स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बरोबर आहे का नाही? आता प्रतीक्षाची तिची जी पहिली पण वेळ होती, ती जात होती ना, तेव्हा तिने मला खूप आग्रह केला. तेव्हा माझी एवढी हालत नव्हती जायची. जेव्हा मी बाहेर आले तेव्हा प्रतीक्षाने मला फोन केला की चल चल म्हणून. पण म्हणजे मी हिने मला नव्हतं, मी हिला फोन केला होता माझ्या याच्या फोनने. तर मग ही मला खूप बोलली की ये ये ये. पण नंतर त्यावेळेस माझी एवढी कंडिशन होती, कारण मी खूप कमजोर होते, खूप ही होते. मग आता मला स्वामींनी एवढी ताकद दिली, एवढी ताकद दिली ना, मी चालत पण जायला तयार आहे स्वामींना भेटायला, माहिती आहे का?
तारीखात.
पण खरंच मला स्वामींनी माझ्यासाठी गाडी पाठवली, फोर व्हीलरमध्ये चालले. म्हणजे विचार करा, मला खूप नसीबवान आहे की मला इथून तिथून जायला मला गाडी आहे. ठीक आहे.
हा, स्वामींनी बोलवल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही.
स्वामींनी आणि मला बोलवलं. स्वामी म्हटले की आता तुम्हाला भेटाय ये आणि तुझी ये बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे बोलले स्वामी.
तुझी वेळ आली आहे, ये.
जर कोणी कोणी स्वामींना मानते सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ बोला आणि सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या आणि एक लाईक करायलाच विसरू नका आणि माझ्या चॅनलचं लिंक एक दुसऱ्याला पाठवा, व्हिडिओ शेअर करा. आमचा पाहुणा आला बघा, दाखव का पाहुण्याला कपडे घालून द्या.
सलमान खान आहे पाहुणा आता सध्या.
पाहुणा सलमान खान आहे हा?
असू द्या, असू द्या.
हे बघा इकडे खुले. चला चला, पाहुणा कपडे घालतोय. तर पाहुण्याने कपडे घालल्यानंतर पाहुण्याला पण मी दाखवते. ठीक आहे. आता तुम्हाला कारल्याचं झाड दाखवते. काही लोकांना माहीत नाही कारल्याचं वेल कसा असतो, भेंडीचं झाड कसं असतं. हां, हे बघा इथं कारलं आहे, म्हणजे करेला. हे खाल्ल्यानंतर आपलं पित्त बित्त सगळं निघून जातं. हो काही हे बघा, हे कारलं ह्याला म्हणतात. पण आता मी काही लोकांना हाय माहिती, पण काही लोकांना माहीत नाही. जसं बाहेरगावची लोक मला बघतात, ए है करेला भाई साहब, सुनो भाई, ये करेला है, देखो ये करेला का वेल बहुत बरा बरा आता है. हे बघा वांग्याचं, इथं वांग्याचं झाड आहे, ह्याला वांगी पण लागलेत बघा. हो का, एवढी मोठी मोठी वांगी लागली बघा ना. ह्याचा भरता मी तुम्हाला ह्याची रेसिपी करून दाखवणार. हे जर संध्याकाळी आली ना मी महागारी, तर ह्याची रेसिपी करून दाखवणार. ह्याचा भरता झटकीपट मी दाखवते तुम्हाला, एकदम करून दाखवते मी. ठीक आहे. आता प्रतीकची सासू ती माझी आई साहेब बिचारी, बरोबर आहे का नाही? हे बघा वांगी बिंगी मस्त मस्त लागले हो का. हो का, वांगी बिंगी छान लागलेत ना. फोटो काढते बाय. हे बघा आंब्याचं झाड, हे बघा हे आंब्याचं झाड आहे. हे भेंडी बघा, हे भेंडी का झाड आहे रहता देखो. हे बघा लय भारी बघा, चुली पाणी टाकतंय मस्त पिकी हो का. अजून पण परंपरा आहे. हे बघा अजून पण परंपरा आहे बघा. बघा कशी वाटते, वाटते ना गावरान मी पण. बघा किती छान वाटते बघा. कुठे हो? खाली ना इथं, इथं हो का, इथं पण वेल आहे हो का. अयो अयो कसली वेल आहे बघा, कसली झालेत बघा, लय भारी आहे बघा. आपण रेसिपी बनवून दाखवते तुम्हाला मस्तपैकी एकदम. आणि मला असं वाटतं मी हाय आईला पण आहे ना चॅनल खोलून द्यावं रेसिपीचं. बिचारीला पण तुम्ही फॉलो करा. छोटंसं चॅनल खोलते मी ह्यांचं कुकिंगचं. साध्या भोळ्या आहेत बिचाऱ्या. आणि मी जर कोणा मदत केली तर परमेश्वर मला मदत करेन. तर आपण ह्यांना लवकर ह्यांचं चॅनल, आता माझं घर पण इथून जवळच आहे माझ्या आईबापाचं, आणि ह्यांचं पण जवळच आहे. तर मी ह्यांना भेटून ह्यांचं चॅनल ओपन करून बिरून देईन एकदा, ह्यांना इच्छा असेल तर. येतं का फोन चालू आहे तो?
हो, येतो.
यूट्यूब चालू आहे.
शिकायचं.
शिकायचं तर आपण पण शिकूया, करूया त्यांना ह्यांना त्यांना एक चॅनल खोलून देऊया रेसिपीचं. हे बघा, हे बघा, हे लिंबाचं झाड आहे. आणि बघा ही घोरपड काय म्हणतात त्याला, ही बघा ह्याला काय म्हणतात ते पण लिहा, मला काय माहीत नाही एवढं, लक्षात नाही गेलं, पण छान आहे हो का. वाव मस्त आहे, छान आहे. चला आता मी पाहुण्याला दाखवते. पाहुण्याने आका आंघोळ बिंघोळ केली, पाहुण्याला पण दाखवते. पाहुणा पण लय भारी आहे आमचा. आणि पाहुण्याच्या पप्पांना भेटा.
बेलाचं झाड एक लावायचं.
हे बघा आमचे आमचे पप्पा. पप्पा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार पप्पा करता, सगळ्यांना नमस्कार करा पप्पांना. पप्पा नाव काय तुमचं?
वालचंद भाऊ.
बघा इथंच राहतात आता, गावाचं नाव नाही सांगत ना, ते पप्पांना भेटायला. आणि हा पप्पा कपडे शिवतात. हा पप्पा काय काय शिवता तुम्ही?
सगळे पॅन्ट शर्ट.
पॅन्ट शर्ट सगळं शिवता. लिमगावमध्ये आपलं गाव आहे, तर येऊ शकता एकदम विचारत विचारत, नाव विचारत विचारत येऊ शकता.
तिथं आहे.
ठीक आहे, चला.
टमाट्याचे इथे एक टमाटे चांगले तिथे
ही बघा प्रतीक्षाच्या आईला दाखवू का? दाखवू का नको?
दाखव.
ही आमच्या प्रतीक्षाची आई बघा, ही आई आत्या, ही आत्या ना?
नका मला नका.
नगा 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 नगा. चप्पल काढते मग पाहुण्याला दाखवायची. पाहुणा बाकी आहे.
पाहुणा कपडे घालतात.
नाही ते हे केलेलं आहे.
पाहुणा गाडीत बसला की दाखवा पाहुण्याला.
बरं पाहुणा आहे ना, कपडे घालतात, मेकअप करतात, बा घातले की पाहुण्याने कपडे. काय पाहुणा तुम्ही पण अरे कशा पाहुण्या सगळं दिसतंय चांगलं.
नाही नाही, थांबा की.
हो का पाहुणा आमचा? पाहुणा कसं आहे तुम्ही? काय मेसेज द्यायचा तुम्हाला जनताला?
काय नाही, थांबा, मी आवडतो माझं.
वजन कमी करा आणि मेंटेन राहा.
पाहुणा एकदम एकदम फिटमध्ये आहे बघा. पण माझी बघा ही बहीण बघा फिट.
आणि दुसरी आणायची आता.
नको नको बघा असं वाटतं ना, बहीण भावांगत वाटते ना. जाऊन द्या, राखी आली, राखी बांधायला आपण पाहुण्याला बांधलं राखी, पण पाहुणा राखीच बांधत नाही का?
बरोबर बॉन्ड वाटतं.
पाहुणा राखी बांधत नाही, नाही बांधत.
नाही बांधत.
जाऊन द्या, पाहुण्याची इच्छा, जाऊन द्या एकदम. चला मेकअप करा. चला हा व्हिडिओ हा इथं संपवते आणि पटकन मी पोस्ट म्हणजे आता टाकते आणि दुसरा व्हिडिओ माझा नक्की येईल स्वामींच्या इथला आहे. ठीक आहे, तर आता मी निघालोय, गाडीत बसताना ते तुम्हाला दाखवते आणि मग तुम्हाला थांबवते एकदम. ठीक आहे, सगळ्यांना चला आता निघायची घाय, सगळेजण निघायला लागलेत, निघायला लागलेत.
हा निघायला लागले सगळे.
श्री स्वामी समर्थ. चला
चला मम्मीच्या पाया पडा देवाला चले. चला.
कशाला आता देवाला आम्ही देऊ का खायला हिरवं एक?
नको बाया,
का चांगलं असतं.
आल्यावर नंतर रेसिपी बनवू आपण. चला
कारलं बघितलं का झाड झाडाला लागलं?
हां जाऊ दे की,
कुठे ठेवायचं? इथेच ठेवायचं. ठेव ना खाली पाठीमागं. नाही खाली ठेव पायाचं.
तुम्हाला दाखवलं.
त्यांना एक तर लागू असं.
बसा बसा, चला बसा तुम्ही, चला. तुमचा मान पहिला, मोठ्या माणसाला मान देते पहिला, त्यांना बसवते मग मी बसते.
मग
मी पण पडली पाया, पण माझा कॅमेरा बंद होता. चला चला मम्मी.
हा, बाय.
बाय करा, बाय करा, बाय करतात बघा.
पायामध्ये.
आता हेच फोटो लावते.
आमचा.
एवढूसा येईल नाही बघा, इकडे एक आहे डोरलं.
पाणी आहे त्याला भरपूर ना.
हा.
मनू बसली का नाही गाडीत?
चला, आमचा प्रवास सुखाचा होऊन द्या. देवदर्शन करून येतो, तुमच्यासाठी पण प्रार्थना करतो. ठीक आहे, सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. ठीक आहे, चला बाय. आता दुसरा माझा ब्लॉग लवकर येईल.
बाय.
काय म्हणते?
बाय.
बाय सगळ्यांना. बघा सगळेजण बाय करतात. एक मिनिट पाहुणा बाय.
बाय.
बाय केल्यावर आम्हाला बाय करणार गाडीचा.
पाहुण्याला पण सुखाचं सगळं, पाहुण्याचं सगळ्या इच्छा पूर्ण होऊन द्या. पाहुण्याने मला घेऊन चाला बिचारा. पाहुणे सगळ्या इच्छा पूर्ण होऊन द्या. स्वामी सगळ्यांची इच्छा पूर्ण करतात. स्वामी बोलतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहेत. तर स्वामींना बी पाहुण्याला बी तेच बोलते बी, पाहुणं भिवू नका तुम्ही,
हा.
मी तुमच्या पाठीशी.
मी तुमच्या पाठीशी आहे.
भिवू नका की पिऊ नका.
नाही नाही, भिऊ नका, पाहुणा तीच नाही.
चला, आमचं नातं असं टिकून द्या, लास्टपर्यंत टिकून द्या एकदम. ठीक आहे, चला बाय सगळ्यांना.